घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. नळाला पाण्याची सोय नाही. दलित वस्ती एरिया आहे. मागं गेल्या दिवसामध्ये ढगफुटी झाली, लोकांच्या घरानं पाणी घुसलं, तिथं नाली नाही. आणखीन दुसरा प्रश्न राहिला, जे रोडचे कामं केलेत ते अतिशय निष्क्रिय दर्जाचे कामं केलेत आणि काय काय रोड तर अर्धे चोरीला गेलेत. आणि त्याचं सांगणं असं आहे, आता यायलेत मुद्द्यावर बोलायले तर आम्ही हे करू ते करू. इतके दिवस आतापर्यंत कुणी आलं नाही आणि त्या प्रभागाला वाली म्हणजे कोणी राहिलेलंच नाही.
कसे सोडव?
वंचितच्या माध्यमातून आता आपण नगरपालिकेचा कारभार पाहतच आलो. सत्तेमध्ये आतापर्यंत आले, पण वसमतचा विकास कुणीच केला नाही. वसमतचा निश्चितच वंचित बहुजन आघाडी विकास करेल. समस्या सोडवण्यासाठी लोकांच्या घरी जाऊन मतदान मागणार आणि समस्या तर 100% वंचित बहुजन आघाडी सोडवणार आहे.
कोण कोण?
कधी घरकुल नाहीत लोकांना.
सांगितलं ना समस्या.
नाही.
प्रश्न येतं घरकुलावर काही दलाल येतात, 5-5 हजार रुपये गोरगरिबाकडून येतात आणि म्हणतात मी तुमच्या घरकुलाचं काम करू. माझा जर विजय जर झाला तर कुणाला एक रुपया देखील लागणार नाही. घरकुलाचा प्रश्न असेल, नळपट्टीचा प्रश्न असेल, घरपट्टीचा प्रश्न असेल व ढगफुटीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, टेबलवर बुक्की मारून सोडवण्याचं काम हे मी करणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्व पत्रकारांच्या या ठिकाणी मी सर्वप्रथम एक आभार व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी तुम्ही प्रेस घेत आहात. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आदरणीय नेते श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेला सोबत घेऊन इथले वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी काम करत असतात. निव्वळ इलेक्शनपुरतंच नाही तर वंचित बहुजन आघाडीची लढाई ही रस्त्यावरची लढाई आहे. इथल्या प्रत्येक नागरिकांना, इथल्या प्रत्येक समूहाला न्यायाची जर कोणी बाजू देत असेल, त्यांची जर कोणी बाजू मांडत असेल, इथला हा फक्त वंचित बहुजन आघाडी हाच पक्ष आहे. त्यामुळं आम्ही व आमचे इथले जे काही उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाच्या आमच्या प्रभावतीताई खंदारे या उमेदवार आहेत आणि आमच्या काही वार्डामध्ये 8 ठिकाणी आमचे उमेदवार नगरसेवक म्हणून या ठिकाणी या मैदानामध्ये उतरलेले आहेत. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, आमची प्रचाराची यंत्रणा जोमाने कामाला आहे, आमचे सर्व पदाधिकारी कामाला आहेत आणि आमची चांगल्या प्रकारे या ठिकाणी तयारी पण आहे. आणि आमचा वंचित बहुजन आघाडीचा वचननामा आहे की KG to PG हे जे शिक्षण आहे, सर्वप्रथम शिक्षण हे KG to PG शिक्षण हे मोफत झालं पाहिजे, हा आमचा जाहीरनामा आहे. इथली स्वच्छता असेल, इथले विद्यार्थ्याचे प्रश्न असतील, इथले वृद्ध, इथले व्यापारी, इथले सामान्य नागरिक, या सर्वांचे प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहोत. हे जे आपल्याला राजकारण वसमतचं दिसत आहे, हे महाभकास आघाडी असन, महाआघाडी असन, महायुती असन, हे उगं नाटक आहे. हे तुम्हाला माहीत आहे, वसमतची जनता बघत आहे. वसमतची जनतेला सगळं माहीत आहे. वसमतची जनता ही सुज्ञ आहे. हे दिवसभर एकमेकाच्या विरोधामध्ये बोंबलत असतात आणि संध्याकाळी मस्त लगे तुम्हाला माहीत आहे कुठं बसतात ते. त्याच्यामुळे हे सगळेजण एकच आहेत. इथं फक्त वंचित बहुजन आघाडी ही मैदानामध्ये आहे आणि वंचित बहुजन आघाडीची इथल्या सगळ्या या प्रस्थापित पक्षासोबत वंचित बहुजन आघाडीचीच लढत आहे. आणि तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीच्या याच्यामध्ये रिझल्ट तुम्हाला जे येतील त्यामध्ये तुम्हाला दिसेल की नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी प्रचंड मताने विजयी होतील.
सर्वप्रथम वसमतमध्ये जे राजकारण चालू आहे भाऊ बहिणीचं, हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. यांनी दोघांनी पण सत्ता भोगून यांनी काय काय भ्रष्टाचार केला आहे हे वसमतच्या सुज्ञ नागरिकांना माहिती आहे. आणि त्यामुळं नवीन पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या खंदारेताई आहेत. यांना वसमतची सुज्ञ जनता आहे ती निवडून देणार आहे नक्कीच. आणि यांनी जे मागं सत्ता भोगलेले जे आहेत आता पुन्हा रिंगणामध्ये आलेत, जे मतदारापाशी चाललेत की मतदान आम्हाला करा म्हणून, यांनी अगोदर काहीच केलं नाही आणि आता परत मतदान मागायला जात आहेत. त्याच्यामुळं इथली जनता त्यांना यावेळेस नक्कीच धडा शिकवेल.
वसमत नगर परिषद 2025ची सार्वत्रिक निवडणूक हे विस्थापित विरुद्ध प्रस्थापित अशी लढाई दोनच विभागामध्ये चालू आहे. हे प्रस्थापित जेवढे पक्ष आहेत ते एका बाजूला आहेत आणि विस्थापित जे आहे वंचित बहुजन आघाडी ही प्रस्थापिताच्या विरोधामध्ये संघर्ष करीत आहे. वसमतचे नागरिक, वसमतचे मतदार अतिसुज्ञ आहेत. फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचं मूल्य आणि नीतिमूल्य हे कोणत्या धर्तीवर आहे की आपण वसमत शहराचा विकास, महायुती असो का महाविकास आघाडी असो, यांनी स्वातंत्र्यानंतर जे सत्ता भोगली वसमत शहराची, यांनी वसमतला भकास करण्याचंच एक काम केलेलं आहे. हे दोन्ही बी संध्याकाळी एकमेकाजवळ बसतात, हे दिवसा वेगळं स्टेटमेंट करतात, पण वसमतच्या जनतेला मी हे सांगू शकतो की तुम्ही ही शेवटची संधी आहे, गोरगरिबाचा न्याय, व्यापाऱ्याचे प्रश्न, इथं किती किरकोळ व्यापारी रस्त्यावर उतरतात, तिथं काही यांनी आतापर्यंत जागा का दिली नाही त्या व्यापाऱ्यांना? व्यापारी परेशान आहे. गोरगरीब व्यापारी अतिशय वसमत शहरामधला तंग झालेला आहे. त्यामुळं वसमतचे मतदार यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या प्रभाताई खंदारे यांना भरघोस मतानं मतदान करतील ही मला वसमतकरातर्फे अपेक्षा आहे आणि ते करतील, ते यावेळेस मागंपुढे पाहणार नाहीत. हा जाती धर्मावरला विषय राहिलेला नसून वसमत शहराच्या विकासाचा प्रश्न बनलेला आहे, आत्मीयतेचा प्रश्न बनलेला आहे. या शहराला दोन माजी मंत्री आहेत, या दोन्ही मंत्र्यांना या शहरासाठी काही केलेले नाही. आपले घराणे उभे केले, आपल्या खानदानी उभ्या केल्या आणि आपले चले चपाटे, मटका, दारू, गुटखा, रेती चोर हे सगळे निर्माण केलेत आणि त्याच्यामधून या वसमत शहराला भकासाची आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यासाठी वसमत शहराच्या सर्व नागरिकांना, मतदारांना मी विनंती करेन की आपण फुले शाहू आंबेडकर विचार चालू ठेवण्यासाठी, जिवंत ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना सर्वच आपण मतदान कराल एवढी अपेक्षा बाळगतो आणि मी माझे लांबलेले दोन शब्द समाप्त करतो.